gurupornima विशेष आज आपण घरच्या साहित्यात तयार होणारी खुसखुशीत अशी रवा बेसन बर्फी कशी करायची ते पाहणार आहोत. rava besan burfi किंवा वडी बनवण्यासाठी इथे मी अर्धा कप रवा घेतलेला आहे. त्याच प्रमाणामध्ये मी अर्धा कप एवढं साजूक तूप देखील घेतलेलं आहे. तर तुम्हाला तूप थोडं कमी हवं असेल ना तर 1-2 चमचे तूप कमी यामध्ये वापरलं तरी देखील चालेल. इथे मी जाड रवा घेतलेला आहे, तुमच्याकडे जर बारीक रवा असेल तर तो घेतला तरी देखील चालेल. तर रवा आपल्याला तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे जोपर्यंत ह्याचा कच्चेपणा जात नाही. रवा भाजायला लागला ना की तुपामध्ये तो असा छान फुलून येतो. तर तुम्ही इथे बघू शकता रवा आपला छान भाजला जातोय. ही बर्फी करायला अतिशय सोपी आहे. यामध्ये आपण मिल्क पावडर वापरलेली नाहीये किंवा खव्याचा देखील वापर केलेला नाहीये. अगदी हाताशी असलेल्या साहित्यामध्येच आज आपण ही बर्फी बनवतोय. तर रवा आपला छान भाजला गेलेला आहे. रवा भाजायला घेऊन साधारण एक 5 मिनिट झालेले आहेत. या स्टेजला आपण आता एक अर्धा कप एवढं बेसन यामध्ये ॲड करूया. तर इथे मी बेसन पीठ ना चाळून घेतलेलं नाहीये, त्यामुळे यामध्ये तुम्हाला थोड्याशा गाठी दिसत असतील. तर या गाठी आपण सगळ्या मोडून घेऊया. बेसन पीठ देखील आपल्याला अगदी खमंग असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे ना गॅसची फ्लेम मी कुठेही वाढवलेली नाहीये, अगदी स्लो फ्लेमवरच आपल्याला हे सगळं खमंग भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच गॅसची फ्लेम जर मोठी केली ना तर काय होईल, रवा बेसन जे आहे ते पटकन भाजलं जाईल, लाल होईल आणि आतमध्ये कच्चं राहील. त्यामुळे अगदी स्लो फ्लेमवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. जसं जसं हे बेसन पीठ भाजलं जाईल तसं तसं त्यामध्ये तुम्हाला बबल्स दिसायला लागतील. पीठ भाजताना आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर पीठ हे तळाला करपू शकतं. पीठ हलकं झालेलं आहे तर या स्टेजला ना तुम्ही गॅसची फ्लेम अधेमध्ये थोडीशी वाढवू शकता. तर हे पीठ जसं जसं भाजलं जाईल ना तसं तसं घरामध्ये छान ह्याचा खमंग असा सुवास सुटेल. घरामध्ये सुवास छान सुटलेला आहे आणि पिठाचा रंग देखील बदललेला आहे. छान खरपूस अशा बदामी रंगावर आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपलं भाजून झालेलं आहे. या स्टेजला आपण यामध्ये पाव कप एवढं फ्रीजमधलं थंड दूध घालायचं आहे. आता इथे थंडच दूध का घ्यायचं, तर फ्रीजमधलं थंडगार दूध जेव्हा आपण यामध्ये घालू ना तर या बर्फीला मस्त दाणेदार असं टेक्स्चर येतं. दूध आपल्याला या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दूध संपूर्ण आटेपर्यंत आपल्याला हे पीठ किंवा हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. इथे गॅसची फ्लेम मी कुठेही वाढवलेली नाहीये, स्लो फ्लेमवरच हे सगळं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आज हे रवा बेसन बर्फीमध्ये ना जाड रव्याचा मी वापर केला आहे, पण तुमच्याकडे जर बारीक रवा असेल ना तर बारीक रव्याचाच वापर करा असंच मी तुम्हाला सांगेन. पण ज्यांना दाणेदार बर्फी खायला आवडते त्यांनी मग जाड रवा वापरला तरी देखील चालेल. आता हे दूध आपण यामध्ये पूर्ण व्यवस्थित आटवून घेऊया आणि या स्टेजला तुम्ही बघू शकता दूध व्यवस्थित सगळं आटलेलं आहे आणि हे जे मिश्रण आहे ते पण थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता इथे ना गॅसची फ्लेम मी बंद केली आहे आणि हे जे मिश्रण आहे आपल्याला रूम टेम्परेचरला थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे, पूर्ण थंड करायचं नाही आहे. तर हे मिश्रण आपण थंड करून घेऊया, तोपर्यंत आपण बर्फीची पुढची तयारी करूया. तर इथे मी साधारण 0.75 कप एवढी साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला 1 कप एवढं पाणी घालायचं आहे. तर इथे मी गॅस चालू केलेला आहे. आपल्याला ना आज याचा पाक करायचा नाही किंवा एक तारी जो पाक असतो ना तसा करायचा नाही आहे. तर साखर इथे आपण पूर्ण यामध्ये विरघळून घेऊया.
साखर पाण्यात विरघळेपर्यंत आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे, नाहीतर साखर जी आहे ती कॅरमलाइज होऊ शकते. आता साखर पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळली गेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. साखरेचा आपल्याला कच्चाच पाक ठेवायचा आहे, अजिबात ह्याचा एक तारी किंवा दोन तारी पाक करायचा नाहीये. तर बघा इथे काही ह्याची तार येत नाहीये. 5 मिनिट फक्त पाण्यामध्ये साखर मी व्यवस्थित उकळून घेतली आहे. आता यामध्ये मी वेलची पावडर आणि थोडासा खाण्याचा पिवळा रंग ॲड करते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. रंग घालणं हे टोटली ऑप्शनल आहे, पण रंग घातल्यामुळे ना बर्फीला रंग खूप छान येतो. व्यवस्थित मिक्स करून कोमट करून घेऊया. आता इथे बघू शकता आपलं हे जे मिश्रण आहे बर्फीचं ते देखील कोमट झालेलं आहे, घट्ट झालेलं आहे आणि पाक देखील आपला कोमट झालेला आहे. या स्टेजला आता हा पाक मी यामध्ये मिक्स करून घेते. इथे जर तुम्ही एक तारी पाक केला ना तर मात्र तुम्हाला पुढची प्रोसेस करायची गरज पडणार नाहीये. पाक आपण रवा बेसनाच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेऊया आणि एक साधारण 10 मिनिटांपर्यंत आपल्याला हे मिश्रण असंच ठेवून द्यायचं आहे. म्हणजे साखरेच्या पाकातलं जेवढं पाणी ॲब्सॉर्ब करायचं आहे ना तेवढा रवा शोषून घेईल. आता हे मिश्रण असंच मी 10 मिनिटांसाठी झाकून ठेवते आणि मग 10 मिनिटांनंतर आपल्याला गॅसवर स्लो फ्लेमवर हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. जसं मी सांगितलं, जर तुम्ही एकतारी पाक केला तर हे मिश्रण तुम्हाला पुन्हा शिजवायची गरज पडत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता रव्याने बऱ्यापैकी पाणी शोषून घेतलेलं आहे, घट्ट झालं आहे मिश्रण. आता आपण हे व्यवस्थित शिजवून घेऊया. आता इथे शिजवताना एक खबरदारी मात्र घ्यायची, खूप जास्त आपल्याला हे मिश्रण आटवायचं नाहीये, कारण जर तुम्ही हे मिश्रण खूप जास्त आटवलं ना तर आपली जी बर्फी आहे ती कडक होऊ शकते. तुम्हाला ही बर्फी किती सॉफ्ट हवी आहे त्यानुसार तुम्हाला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. तर इथे हे मिश्रण अजूनही पातळ आहे, घट्ट झालेलं नाहीये, तर थोडंसं घट्ट होईपर्यंत किंवा हे आळेपर्यंत मी हे शिजवून घेते. आता इथे तुम्ही टेक्स्चर बघू शकता बऱ्यापैकी बदललेलं आहे आणि हे जे मिश्रण आहे हे आपलं घट्ट झालेलं आहे. आता फक्त एक 5-7 मिनिटांसाठी मी हे मिश्रण शिजवून घेणार आहे, खूप जास्त शिजवायची गरज पडणार नाहीये. एक 5च मिनिटांमध्ये आपली ही बर्फी सेट होण्यासाठी तयार होईल. तर ही बर्फी ना एकदम मस्त खुटखुटीत अशी होते, छान मस्त खव्याचा फ्लेवर या बर्फीमध्ये येतो. तर ही बर्फी खाताना ना अगदी म्हैसूर पाकसारखीच लागली. यामध्ये आपण म्हैसूर पाकमध्ये लागणारं सगळं साहित्य ऑलमोस्ट वापरलेलं आहे, फक्त रवा जो आहे तो आपण ॲडिशनल वापरलेला आहे. आता इथे ऑलमोस्ट हे सगळं बर्फीचं मिश्रण तयार झालेलं आहे सेट होण्यासाठी. लगेचच आपण ह्याला स्टीलच्या प्लेटमध्ये सेट होण्यासाठी काढून घेऊया. तर इथे मी स्टीलच्या प्लेटला तुपाचा हात वगैरे काहीही लावलेला नाहीये, कारण बर्फीमध्ये आपण व्यवस्थित तुपाचा वापर केलेला आहे. बर्फी सेट करताना खूप जास्त आपल्याला वरून दाबून घ्यायची नाहीये, म्हणजे बर्फी छान मस्त मोकळी अशी तयार होते. आता यावर आपण ना बदामाचे काप घालून घेऊया आणि ते देखील व्यवस्थित दाबून घेऊया. आता इथे काय झालं बघा, गरम असतानाच ही बर्फी मी कट करायला पाहिजे होती, पण आभाची ट्युशनची वेळ झाली त्यामुळे मी बर्फी तशीच ठेवून गेली आणि मग नंतर मी ही कट केली. पण तुम्हाला मी सांगेल की ही बर्फी जेव्हा गरम असेल ना त्याच वेळी तुम्ही ही कट करून घ्या. पहा मस्तच खुसखुशीत अशी आपली ही rava besan burfi तयार झालेली आहे. तर या gurupornima ला नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंट करायला अजिबात विसरू नका.
mimmys kitchen marathi चा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे अशा साध्या सोप्या अचूक प्रमाणातल्या रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करत असते, त्या तुम्हाला पाहायला मिळतील. आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका साध्या सोप्या हेल्दी टेस्टी रेसिपीसह. तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्त रहा. बाय.